हाय, हॅलो, नमस्कार. यांनी मला जी चॉकलेट दिली होती ना, सो ती आम्ही इकडे ओपन करत होतो. रात्रीचे अकरा वाजले होते. इशू माझी झोपली होती, बट माझा यक्षी अ, केव्हांचं चाललेलं होतं की मम्मा चॉकलेट ओपन कर, ओपन कर. सो म्हटलं ठीक आहे. सो आम्ही चॉकलेट वगैरे ओपन केली आणि चॉकलेटमधलं हार्ट पाहून तो खूप खुश झाला, कारण त्याने फर्स्ट टाईम अशी चॉकलेट बघितली होती. आम्ही त्याला खूप कमी चॉकलेट देतो, पण तो खूप कमी चॉकलेट खातो. ॲक्च्युली मुलांना जास्त चॉकलेट द्यायलाही नको. सो त्याच्याचमुळे मी त्याला खूप कमी चॉकलेट देत असते. सो इकडे दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली होती आणि मी माझ्या कामांना सुरुवात केली होती. इशू माझी जरा झोपली होती, तोपर्यंत म्हटलं चला पटापट आपली कामं आवरून घेऊया. यक्ष माझा इकडे येऊन मला काय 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 सांगत होता. तो जेव्हा घरी असतो ना तेव्हा तो माझ्या मागे मागेच फिरत असतो आणि काय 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 मला सांगत असतो, खेळत असतो, मम्मी मी हे करतोय, ते करतोय. आणि माझं हे एक बर्नर आहे ना, ते हाफ साईड म्हणजे त्याची ब्लॉक होऊन गेली होती. कशी झाली ते मला माहीत नाही. सो तेच मी साफ करत होती, कारण ते हाफच ऑन होत होतं आणि हाफ बिलकुलच ऑन होत नव्हतं. मी दोन तीन वेळेस ट्राय केलं, मला असं वाटलं की ते चालू झाल्यावर ते चालू होईल, बट होत नव्हतं. म्हणून म्हटलं चला ते साफ करून घेऊया. मग काय ते साफ वगैरे केलं. इकडे चपात्या टाकत होती तर त्याची डिमांड आली यक्षची की मला मम्मा जाम चपाती खायची आहे. सो म्हटलं ठीक आहे, जामसोबत चपाती खाण्यापेक्षा एक पराठा टाकते तूप लावून, सो तो तू खा. मग बोलतो ठीक आहे मम्मा, मला पराठा दे करून, मी तो खातो म्हणून. मग काय त्याला एक पराठा करून दिला छान आणि बाकीच्या साध्या चपात्या वगैरे टाकून घेतल्या, कारण त्याला भूक लागली होती आणि जेव्हा सुट्टी असते ना तेव्हा त्याला असं काहीतरी खायचं असतं. जाम पराठा किंवा सॉस पराठा किंवा मग उत्तप्पा असं काहीसं त्याला हवं असतं. सो त्याच्यामुळे त्याने मागितलं. मग त्याला एक छानसा पराठा टाकून दिला आणि त्याला खायला वगैरे दिलं. त्याचं खाऊन वगैरे झाल्यानंतर तो इकडे असं काहीसं खेळत होता. त्याने हॉटेल बनवलं होतं आणि तो मला सांगत होता, मम्मा बघ मी त्या हॉटेलचं नाव लावतोय. आणि स्लाईमचा केक वगैरे बनवला होता. मला बोलत होता खा मम्मा, पिझ्झा खा, केक खा, हे ते असं काहीसं चाललेलं होतं. आणि इथे माझी इशू तिच्या हातातल्या बँगलनेच खेळत होती आणि तो खेळत असल्यानंतर ती जरा त्याच्याकडे बघून बघून खेळते. सो एवढं काही टेन्शन नसतं. सो ते त्यांचं चाललेलं होतं तोपर्यंत म्हटलं चला इशूचंही जेवण बनवून घेते, जेणेकरून तिलाही खाऊ वगैरे घालून तिची अंघोळ वगैरे करून तिला झोपी घालेन आणि म्हणजे मला दुपारी थोडासा रिलॅक्स असा टाईम मिळेल, कारण दोघंही थोडा वेळ झोपून जातात ना दुपारी. सो थोडासा टाईम मिळतो असा जेव्हा सुट्टी असते तेव्हा. सो त्याच्यानंतर तिला खाऊ वगैरे मी घालून दिलं होतं. ती त्याच्यासोबत खेळत होती तोपर्यंत मग भांडे वगैरे घासून घेतले, किचन ओटाही म्हटलं साफ करून घेते, त्याच्यानंतर मग तिची अंघोळ घालते, जेणेकरून जितकं लेट झोपवलं ना तर ती तितक्या लेट उठते. सो माझं तेच असतं की जेवढं लेट होऊ शकेल तेवढं मी तिला लेट झोपवण्याचा प्रयत्न करते. ऑफिसच्या टायमिंगमध्ये मी तसंच करत असते. सो इकडे हे आवरते तोपर्यंत इकडे आणि इतका सारा पसारा मांडलेला होता आणि तो पाहून मी एकदम थकून गेली. जास्त त्याला मी बोलत होते की तेवढा आवर, बट तो काही आवरत नव्हता. मग काहीला हिची अंघोळ घातली आणि हिला झोक्यात घातली आणि मी खूप जास्त थकून गेली होती. मला खूप भूकही लागली होती. मग काही इकडे थोडंसं खाऊन घेतलं. आमच्याकडे ना अशा सुक्या कचोऱ्या येतात, सो यांनी त्या आणलेल्या होत्या, मग मी त्या आज खात होती. म्हटलं चला थोडंसं खाऊन घेते आणि त्याच्यानंतर मग परत सगळ्या कामांना लागते. ॲक्च्युली मी सकाळीच सोफा वगैरे क्लीन केला होता, बट माझा यक्ष जेव्हा घरी असतो ना तेव्हा तो असाच पसारा घालत असतो. सो हे सगळं मी क्लीन केलं, घरं वगैरे पुसून घेतली आणि मग थोडासा रेस्ट केला. सो आजसाठी एवढंच. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you.